नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर खूप खूप आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविका होणार आता शिक्षिका. वर्षाचे परीक्षणाचे बंधन, परीक्षेनंतर चिमुकल्यांना सेविका देणार अध्यापनाचे धडे. झेडपी शाळेची पटसंख्या वाढणार. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी राज्यात शालेय शिक्षण विभाग 2025-26 पासून तयार करण्यात येणार. अंगणवाडी व इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम नवीन असणार आहे. यासाठी प्राथमिक शाळांमधील पहिल्या शिक्षकांचे प्रशिक्षण होणार आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी येणार आहे. अंगणवाडी व इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम नवीन असणार आहे. त्यासाठी प्राथमिक शाळांमधील पहिलीला शिकवणाऱ्या शिक्षकांचे प्रशिक्षण होणार आहे. तर अंगणवाडी सेविकांना देखील कार्यशाळा माध्यमातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार चिमुकल्यांना अध्यापन कसे, मुलांमध्ये शाळेची गोडी कशी वाढ या दृष्टीने दिले जाणार आहे. कुपोषण कमी करण्याचे निष्कर्ष पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी केंद्रांना प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रभावी अंमलबजावणी करून बालविकासामधील कुपोषण प्रमाण कमी करणे, पूर्वशालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे यासाठी येणार आहे. याचबरोबर गुणाकारानुसार प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार असल्याची माहिती बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.